नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन म्हणणारे देवेंद्र फडणवीस, श्रीयुत श्रीमान देवेंद्र फडणवीस पुन्हा आलेले आहेत आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. <clears throat> त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. अनेक लटपटी खटपटी चटपटी उटाउटी करून ते आले. त्यांना काय यायचंय, त्यांना का मुख्यमंत्री व्हायचंय हे मात्र त्यांनी कधी सांगितलं नाही. त्यांना फक्त मला मुख्यमंत्री व्हायचे, पुन्हा यायचे असं ते म्हटले. पण मुख्यमंत्री का व्हायचंय, काही कारण आहेत का त्याची? विकास करायचा आहे म्हणजे काय करायचंय? कित्येक वर्ष देवेंद्र फडणवीस विषय सोडून द्या, ते काय हे नाही. एवढे राजकारणी महाराष्ट्रातले, भारतात सगळ्यात श्रीमंत, गबर श्रीमंत आहेत. एकाही राजकारण्याची लायकी नाही की शेतकऱ्यांनो आत्महत्या करू नका, आपण काहीतरी तोडगा काढू असं म्हणायची. हे निर्लज्ज आणि नालायक सरकार, म्हणजे सरकार सॉरी, हे आमदार, हे खासदार, हे नगरसेवक, हे सगळे चोर, भामटे, लुटारू जल्लोष करून येत आहेत. लक्षात ठेवा, जल्लोष करून तुमच्या छाताडावरती नाचायला, जनतेचे लचके तोडायला, जनतेचे पैसे चोरायला हे गुंड, हे लबाड लांडगे, तुम्हाला सांगतो, तुम्हाला पळता भुई थोडी होणार आहे. फडणवीसांचा विषय सोडून द्या, फडणवीस असू द्या तर कुणी असू द्या, अशासाठी विषय सोडून द्या. त्यांना आता कितीही वाटलं असेल की मी पुन्हा येईन आणि पुन्हा आलोय आणि येऊन बसलोय आणि मी मुख्यमंत्री झालोय, तरी राज्यातल्या ऐंशी टक्के लोकांना माहिती आहे की देवेंद्र फडणवीस केवळ ई व्ही एममुळेच येऊ शकले, तसे येऊ शकत नाहीतच. हा, ते जर सत्याने आले असते ना तर त्यांचा जय जयकार केला असता, लय मोठा जय जयकार केला असता. आताचा जय जयकार सगळा खोटा आहे आणि खोटा जय जयकार हा नेहमी दिखावा असतो, लक्षात ठेवा. सत्य हे साधं असतं आणि खोटारडेपणा हा नाटकी असतो, भडक असतो, त्याच्यामध्ये एक खोटारडेपणाचा आव आणलेला असतो. हे सगळे नट नाट्यान उद्योजकन महाउद्योजकन आलेले, हे कोण येतं? हे सगळे हे सगळे आहेत ना, हे जनतेच्या एक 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 रुपयावरती जगलेली माणसं आहेत. ही अक्षरशः ही भिकारी माणसं आहेत. जनतेने यांना मोठं केलंय आणि जनता जनता म्हणजे कोण? हे समाज, हे लोक, हा सत्तर टक्के शेतीप्रधान लोक आता जन खेडे सोडून गावाकडं शहराकडे यायला लागलेत. अक्षरशः तुम्हाला सांगतो, कचरा पेट्यांवरचा कचरा गोळा करून पोट भरायला लागलेले शेतकरी मी पाहतोय आता अलीकडे. लक्षात ठेवा, शेतकरी पोशिंदा, त्याची ही अवस्था व्हावी फार वाईट, फार म्हणजे फार वाईट आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी आल्यानंतर एक तरी काम करावं की शेतकऱ्यांचं कर्जमाफी शंभर टक्के करून पुन्हा वाटलं तर त्यांना कर्ज देऊ नका, पण त्यांच्या आत्महत्या थांबवा. लाखोनी शेतकरी आत्महत्या करतोय, त्याचं काय होणार याचा विचार करा. गरीब जनता आहे, गरीब लोक आहेत, त्यांच्या मुलांना शाळा, तुम्ही त्या पाड्यावरच्या शाळा बंद पाडता सुधारणा करण्याऐवजी. आणि मी सगळा भारत पाहिलेला माणूस आहे, लक्षात ठेवा. आणि मी भारत पाहिल्यानंतर मला कळालं की महाराष्ट्र हा, म्हणजे मी म्हणतो नेहमी तुम्हाला सांगतो की उत्तर भारत देवभूमी आहे, दक्षिण भारत राक्षसभूमी होती, आता नाही, ती पण देवभूमी झालेली आहे. मात्र भारताच्या मधोमध महाराष्ट्र आहे आणि उत्तर भारत देवभूमी आणि दक्षिण भारत राक्षसभूमी आणि महाराष्ट्र ही भूत पिशाच्यांची योनी, लक्षात ठेवा. इथं कुणालाही सुख प्राप्त होणार नाहीये. जरी देशामध्ये हे गवगवा असला आणि पैशाचा आणि आर्थिक राजधानी असली मुंबई आणि महाराष्ट्राचं सुद्धा, तरी मी देश फिरल्यावरती मला कळालंय की महाराष्ट्रामध्ये लोक पाणी सुद्धा पाजत नाहीत. लोक लक्षात ठेवा, पाणी सुद्धा पाजत नाहीत. हे दुर्दैव आहे, मी पाहिलेलं आहे. मी सगळीकडून फिरून आल्यानंतर मी सांगतोय तुम्हाला. आले एकदाचे मुख्यमंत्री झाले देवेंद्र फडणवीस, काय हरकत नाहीये, व्हायला पाहिजे. पण चांगला अभ्यासू माणूस आहे, लक्षात ठेवा, अभ्यासू माणूस आहे. मुख्यमंत्री असायलाच पाहिजे, पंचवीस वर्ष असायला पाहिजे, पण ह्या पद्धतीने नाही. <clears throat> दोन हजार चौदाला ज्या पद्धतीने आले त्या पद्धतीने त्यांनी वारंवार यावं. ते खरंच अभ्यासू येतं, त्यांची प्रशासनावरती पकड आहे, त्यांना थोडंसं कळतं. पण आता काय झालं आहे, डोकं गांगारलेलं आहे आणि आता डोक्यामध्ये काहीच नसल्यामुळं लांड्या लबाड्याशिवाय, त्याच्यामुळं काय झालं की आता ते काही जे करतील ते सगळे लांड्या लबाड्यांचेच व्यवहार करणार आहेत. ठीक आहे, काय हरकत नाही. मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणारे परत एकदा आले आणि महाराष्ट्राच्या राजगादीवरती विराजमान झालेले आहेत. त्यांचं तर खरं स्वागतच आहे. पण पण आहे शेवटी <laughs> ते ज्या पद्धतीने आले त्या पद्धतीने यायला नको होते. काय हरकत नाही आहे. त्यांना मुख्यमंत्रीपदाच्या आपण खूप खूप शुभेच्छा देऊया. येणार होते ते आले. जय महाराष्ट्र.